नमस्कार. आज आपण डाऊज खुर्द येथील प्रगतशील शेतकरी मैनुद्दीनभाई पठाण यांच्या 1.5 एकर 1 मार्च रोजी लागवड झालेल्या झेंडूच्या प्लॉटची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आपल्याबरोबर नामदेवरावजी परजणे पाटील गोदावरी दूध संघाचे माजी संचालक शेतीलाल भाई सय्यद या ठिकाणी उपस्थित आहे. भाई, आपले Maungiri Krushi deepak या आपल्या संस्थेमार्फत आणि मैनुद्दीन भाई पठाण यांचे हे दोन चिरंजीव फारुख भाई आणि समीर भाई यांच्यामार्फत या ठिकाणी सहर्ष स्वागत. आणि असे ह्या उच्च शिक्षित तरुणाने पूर्णतः शेतीमध्ये स्वतःला झोकून दिलं आणि ज्यावेळेस झेंडूचा विक्रीचा दर, बाजार भाव हा 10 रुपये किलो होता, त्या दरम्यान ह्या प्लॉटची लागवड झाली आणि बरोबर 14 एप्रिल रोजी या प्लॉटचा पहिला खोडा झाला. पहिला खोडा 4.5 टनाचा आणि तो गेला 125 रुपये किलोने. स्वतः समीर भाईंनी दादर या ठिकाणी जाऊन त्यांचे जे कमिशन एजंट आहे त्यांच्यामार्फत या फुलाची विक्री केलेली आहे. 4 बाय 1.5 वरती सरीच्या दोन्ही बाजूला लागवड झालेला हा जो प्लॉट आहे, या प्लॉटमध्ये 1.5 एकरामध्ये 20,000 रोपं, 20,000 प्लांट या ठिकाणी बसलेले आहे. तर आपल्याबरोबर पूर्णतः या प्लॉटचं लागवडीचं नियोजन असेल, खत व्यवस्थापन असेल, रोगकीड नियंत्रण आणि पाणी व्यवस्थापन फारुखभाई आणि समीरभाई या ठिकाणी मिळून करत असतात आणि त्यांना पूर्णतः मार्गदर्शन त्यांचे वडील मैनुद्दीनभाई पठाण या ठिकाणी करतात. एकत्र कुटुंब व्यवस्था आणि एक भाईसाहेब कुटुंब आणि त्या कुटुंबाची शेतीप्रती असणारी निष्ठा, एकाग्रता याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. ह्या भाजीपाल्याची शेती असेल किंवा ही झेंडूची शेती असेल, तर मागील जो प्लॉट त्यांनी केला होता, तर त्या प्लॉटमध्ये काही प्रमाणात तोंडाला तोंड त्यांचं मिळालेलं होतं.
काही चुका झाल्या त्या.
काही चुका त्यांच्या त्या ठिकाणी झाल्या आणि त्यातून जो आर्थिक फायदा व्हायला पाहिजे तो योग्य प्रमाणात न झाल्यामुळे ज्यावेळेस झेंडूचे भाव पडलेले होते, अशा परिस्थितीत त्यांनी या ठिकाणी लागवड केली.
भैया, आधे घंटे फोन करतो. आधे घंटे फोन.
तर समीर भाई, या व्हिडिओच्या माध्यमातून जे आपले शेतकरी आहे यांना आपण एक मार्गदर्शन करा की आपण किती तारखेला लागवड केली, किती दिवसात पहिला खोडा येतो आणि सरासरी किती उत्पादन मिळू शकतं, लागवडीचं अंतर, रोगकीड नियंत्रण, खत व्यवस्थापन याची थोडीशी सविस्तर माहिती जर आपण शेतकऱ्यांना जर दिली तर निश्चितच याचा फायदा इतर शेतकऱ्यांनाही होऊ शकतो.
आम्ही 26 फेब्रुवारीला रोप बुक केलं होतं आणि त्याच्या आधी मग इथं चालू पीक होतं आमचं गिलक्याचं. तर पहिला आमचा झेंडूचा प्लॉटला भाव न भेटल्यामुळं आम्ही काय केलं मग विचार केला बा आता भाव पडलेले, 5 रुपये 10 रुपये किलो झेंडू जाऊ राहिला. तर मग आम्ही हा इथं चालू गिलक्याचा प्लॉट होता तो तोडला आणि मग आडवी उभी नांगरट करून घेतली. त्याच्यानंतर याच्यात कोंबड खत, शेणखत टाकून आणि बेसल डोस भाऊंनी सांगितल्याप्रमाणे मौनगिरीमधून आम्ही घेतला होता. मग तो याच्यात टाकून रोटावेटर मारून मिक्स करून घेतलं आणि 4 फुटावर बेड सोडले. आणि मग 26 तारखेला रोप आलेलं होतं. 2 दिवस 3 दिवस आम्ही उन्हामध्ये ठेवलं त्याला. उन्हामध्ये म्हणजे सावलीतच ठेवलं, पण वातावरण मॅच होण्यासाठी 2-3 दिवस ते ठेवलं. आणि बरोबर 1 तारखेला म्हणजे 1 मार्चला आपण लागवड केली याची. तर त्याच्या आधी बेडला मल्चिंग टाकून घेतलं होतं आणि लागवड आपण ही 4 बाय 0.75 फुटावर झाली, कारण की झिगझॅग पद्धतीने लागवड आहे.
4 बाय 1.5 एका साईडने, म्हणजे झिगझॅग पद्धतीने ती 0.75 फुटावरती आहे.
0.75 फुटावर आहे. त्याचं कारण असं दाट करायचं का उन्हामध्ये जास्त बेड तापू नये म्हणून एकदा त्याची सावली तयार झाली ना तर मग उन्हाचा काही जास्त परिणाम होणार नाही, या हिशोबाने आपण तो ठेवला होता. आणि एक सिंगल सुपर फॉस्फेटच्या एक 15 गोण्या आपण टाकल्या होत्या याला मल्चिंग पेपर झाकायच्या आधी.
मल्चिंग पेपर.
आणि मग त्याच्यानंतर त्याला आपण जे जे स्लऱ्या सोडायला लावल्या होत्या त्याबरोबर आपण 2-2 3-3 दिवसाच्या अंतरावर सोडल्या.
हो,
आधीची ड्रिचिंग करताना ड्रीपमधून दिली नाही, डायरेक्ट खोडाजवळच आपण ड्रिचिंग केली, आळवणी केली.
आळवणीच केली डायरेक्ट.
2 ड्रिचिंग तशा केल्या, कारण त्याच्या मुळ्या वाढलेल्या नसतात ना, मग त्याचा रिझल्ट आम्हाला जास्त आला. आणि मग त्याच्यानंतर खाली चेक केलं, मुळ्या वाढलेल्या आहे, मग ड्रीपमधून चालू केलं.
तर हे झेंडूचं पीक करण्याचं तुमचं हे पहिलंच वर्ष, याच्या अगोदर किती प्लॉट झाले होते तुमच्याकडे?
याच्या आधी एकच प्लॉट केला होता.
बरं, त्यात तुम्ही काय निरीक्षण नोंदवले किंवा काय चुका झाल्या होत्या जुन्या प्लॉटमध्ये?
चुका असं झाल्या का त्याच्यात मल्चिंग पेपर नव्हतं टाकलं आणि रोप आणल्याच्या नंतर कमीत कमी 15 दिवस जागेवर ठेवलं होतं आम्ही, कारण रान तयार नव्हतं.
बर बर बर
मग त्याच्यानंतर रान तयार करायला 15 दिवस गेले आम्हाला, ड्रीप आथरायला, बेड सोडायला काय वेळ लागला आम्हाला.
बर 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 बर
त्याच्यात बाया भेटत नव्हत्या लावायला. म्हणजे याच्यात एक आहे का बाबा आपण भले तुम्ही लागवड लेट करा, पण आपले ज्या वेळेस रान तयार होईल त्याच वेळेस रोप बोलवायचं, तसं रोप नाही बोलवायचं.
बर
या 2-3 चुका आपल्या झाल्या होत्या त्यावेळेस आणि सल्ला बी घेतला नव्हता कोणाचा.
बर.
यावेळेस तुम्हाला विचारल्यामुळे आम्हाला 100% फायदा झाला.
सरासरी हा जो प्लॉट आहे हा आत्ता 50 दिवसाच्या आसपास झालेला आहे आणि मग हे 50 दिवसाचं कामकाज करत असताना तुम्हाला कुठली रोग आणि कुठल्या किडी प्रकर्षाने या ठिकाणी जाणवल्या?
याला तसं रोग भरपूर आहे बरं का. आळी, थ्रिप्स आहे, नागाळी आहे, त्याच्यानंतर याला करपा येतो.
बर
करपा यायच्या आधीच औषधाचं व्यवस्थापन करावं लागतं. मग ते आपण केलं होतं याच्या आधीच, तरी काही 1-2 झाडाला आला होता, परत डबल
बर.
इलिट अँट्राकॉल आणि व्हॅलिडाची खालून पण घेतलं होतं आपण आणि वरून पण फवारणी केलेली होती.
बर बर
त्याचं वैशिष्ट्य असं आहे, खाली त्याच दिवशी सोडावं लागतं आणि फवारणी बी त्याच दिवशी झाला पाहिजे वरून, मग ते जागेवर स्टॉप होऊन जातं लगेच.
आणि पहिली कळी खुडली होती आपण,
एकच कळी खुडली फक्त.
एक कळी खुडली.
तसे नियमाने दोनदा कळ्या खोडाव्या लागतात, पण प्लॉटच एवढा फ्रेश होता का त्याला एकदाच कळी खुडली फक्त आपण, फक्त एका झाडाची एकच कळी खुडली आपण.
निश्चितच या ठिकाणी समीरभाईंच्या बोलण्यातून झेंडूला रोगकीड व्यवस्थापनामध्ये नागाळी, लाल कोळी, पांढरी माशी आणि या कळीमध्ये आणि फुलामध्ये घर करून फुल खाणारी किंवा फुलाची पाकळी खाणारी जी अळी असते हिच्या नियंत्रणासाठी योग्य कीटकनाशकाचा वापर, तसेच आंतरप्रवाही बुरशीनाशक, स्पर्शजन्य बुरशीनाशक याचं निरीक्षणाअंती योग्य वापर, विद्राव्य खताचा योग्य वापर आणि विशेष ह्या प्लॉटला मायक्रोन्यूट्रन स्लरी आणि जीवामृत स्लरीचा यशस्वीपणे वापर केल्याचा हा जो परिणाम आहे का 4.5 टन 1.5 एकरात, म्हणजे ज्यावेळेस एखाद्या शेतकऱ्याला सांगितलं जातं का हे विश्वास न बसण्यासारखी गोष्ट आणि त्यात मिळालेला हा रेट निश्चितच ही त्यांचं व्यवस्थापन जे आहे हे व्यवस्थापनच ह्या यशामागची खरी गुरुकिल्ली किंवा खरं रहस्य आहे. तर पुढील किती दिवस हा प्लॉट आपल्याला चालवायचा आहे?
याचे जवळजवळ आहे ना 18 तोडे होतात.
18 तोडे अजून होतील योग्य नियोजन जर केलं.
योग्य नियोजन केलं ना, खत पाण्याचं जर व्यवस्थित आणि कीटकनाशक बुरशीनाशकाचं व्यवस्थित नियोजन केलं आणि टायमावर तोडा केला तर याचे 18 तोडे होतात.
बर. तर समीर भाई, आता तुम्ही दादरचे जे तुमचे कमिशन एजंट जे व्यापारी आहेत डोखे म्हणून, अमोलजी डोखे म्हणून, तसेच
अमोल डोखे म्हणून अकोल्याचे काही व्यापारी आपल्याकडे, साजिद भाई वगैरे,
अकोल्याचे काही व्यापारी तुमच्या संपर्कात आहे, तसे सुरतचे काही व्यापारी तुमच्या संपर्कात आहे.
सुरतचे बी आहे, हैदराबादचे पण व्यापारी.
काल रामनवमी झालेली आहे आणि रामनवमीच्या मुहूर्तावरती सरासरी 125 रुपये हा चांगल्या प्रतीचं जे फूल आहे याचा बाजारभाव होता आणि आज रामनवमीचा दुसरा दिवस आहे. आज सरासरी 70 ते 80 रुपये असा आजचा रेट निघालेला आहे. निश्चितच पुढील 5-6 दिवसामध्ये हे रेट वाढणारच आहे आणि ह्या अनुषंगाने ह्या प्लॉटची जी काळजी आपल्याला घ्यायची आहे, भाईंचं असं मत आहे की लोकसभेचे जे इलेक्शन सुरू झालेले आहे आणि यात एक नवीन एक आपल्याकडे पायंडा पडला मागील 2-5 वर्षापासून, ते जेसीबीतून फुलं, निश्चितच त्याचा <laughs>
हा नाही, म्हणजे आमचं आहे ना 100% टार्गेट आहे ना लोकसभाच होतं.
हा निश्चितच या फुलांची मोठ्या प्रमाणात उधळण व्हावी आणि आमच्या ज्या शेतकरी बांधवांकडे झेंडू सारखे पिकं आहे किंवा इतर फुलवर्गीय पिकं आहे याची सुद्धा तुम्ही वारेमाप उधळण करावी की जेणेकरून आमच्या शेतीमालाला बाजारभाव चांगला मिळेल.
म्हणलं
हा एक सुद्धा त्या मागचा विषय आहे. आणि आता पुढील जे काम आपल्याला करायचं आहे, एक 15-15 दिवसाच्या अंतराने आपण, कारण आता प्लॉटचा खोडा सुरू झालेला आहे, फॉस्फरिक ॲसिड एकरी 3 किलो, 13-0-45 एकरी 4 किलो, M45 एकरी 1 किलो आणि चांगल्यातलं 98% पोटॅशियम ह्युमिट अर्धा किलो प्रति एकर.
हां.
याप्रमाणे आपण दर 15 दिवसाच्या अंतराने सोडणार आहोत. याचा परिणाम नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश योग्य प्रमाणात पिकाला मिळाल्यामुळे त्याच्या उत्पादनात तर वाढ होणारच आहे, गुणवत्तेत तर वाढ होणारच आहे, परंतु फॉस्फरिक ॲसिड आणि M45 जमिनीतून गेल्यामुळे निर्जंतुकीकरणाचं काम, जे बुरशीजन्य जे रोग आहे यालाही या ठिकाणी नियंत्रण मिळणार आहे. तसेच DAP, potash, magnesium sulphate, काळा गूळ आणि गोमित्र याचं सुद्धा स्लरी आपण एक सरासरी 10-10, 15-15 दिवसाच्या अंतराने आपण देत आहोत. तसेच मायक्रोन्यूट्रनची स्लरी आपण बनवून ठेवलेली आहे, ती एक 500 लिटरच्या टाकीत आपण बनवलेली आहे. ती प्रति 10 दिवसाला 100 लिटर या प्रमाणात आपण या प्लॉटला देत आहोत आणि पुढेही देत राहू, जेणेकरून अधिक दर्जेदार आणि जास्त उत्पादन कसं मिळेल या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपले पावले राहतील.
अजून म्हणजे ना, आपण ज्यावेळेस दादर मार्केटला गेलो ना, तर दादर मार्केटमध्ये जेवढे फुलं आले होते तर ते आपल्या फुलाच्या साईजच्या आसपास पण नव्हते.
हा. हा. नव्हते.
नाही. ही क्वालिटी जी आहे ना, ही सुरतला पण नाही एवढी, आणि पुण्याला पण नाही, आणि हैदराबादला पण नाही.
बर.
आपल्या फुलासारखी क्वालिटीच कोणाची नव्हती, व्यापाऱ्याचं म्हणणं आलं. आणि ते कमी म्हणजे तिथले जे विकत घेणारे लोक आहेत त्यांचे भांडणं व्हायचे आपल्या कॅरेटवरून, मला एवढे कॅरेट पाहिजे, मला एवढे.
हा.
गाडी 5 मिनिटात खाली व्हायची तिथे गेल्यावर. दादरला आपण गाडी नेली ना, 5 मिनिटात पूर्ण गाडी खाली होऊन जायची.
हा. नुसतं उत्पन्नच नाही तर एक गुणवत्ता ज्याला आपण म्हणतो.
जी क्वालिटी आपल्याला भेटली ना, तसं आपल्याला ज्यावेळेस आता 125 रुपये रेट भेटला ना, त्यावेळेस 80 रुपये चालू होता.
हा. बर.
पण न्यूज आपली निव्वळ आपली क्वालिटीमुळे आपला जो रेट भेटला ना, तो फक्त आपल्या क्वालिटीमुळे भेटला.
तर आपल्याला या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन याचे पण ॲप्लिकेशन एक 15 दिवसाच्या अंतराने देणं गरजेचं आहे.
पहिल्या तोड्याचे सर्वसाधारण 4.5 टन मारलेलं किती पट्टी आली आता मध्ये?
5.5-6 लाख रुपये झाले.
असं असं द्राक्षाच्या बागा सुद्धा नाही ना?
नाही.
हम्म? आणि मनोगिरीवाला तुम्हाला चांगला सल्ला याचा अर्थ आपल्याला
नाही, आम्ही प्रत्येक पिकाच्या वेळेस त्यांच्याकडून त्यांचं कॉम्बिनेशन जरी आम्ही त्यांना सांगितलं ना, त्यांना विचारल्याशिवाय मारित नाही आम्ही.
नाही ना.
त्याचं कॉम्बिनेशन मध्ये कोणत्या औषधाचं किती प्रमाण घ्यायचं, आम्ही फक्त त्यांना सांगतो 2 टाके औषध लागणार आहे आणि आम्हाला हे हे औषध पाहिजे. मग ते बरोबर आम्हाला कॉम्बिनेशन बसून आणि मग त्याच्यात कोणत्या औषधाने काय फायदा होईल, काय महत्व ते पटवून सांगा त्या बरोबर. मग म्हणजे त्यांचा रिझल्ट एक नंबर आहे औषधांचा. कॉम्बिनेशन जे देतात ते जबरदस्त.
मोहनगिरीवाल्याचं.
हा, एक नंबर कॉम्बिनेशन. अजून आपलं मिरची आहे आणि डाळिंब आहे 1.5 एकर, 7 एकर पेरू आहे, संत्री 1.5 एकर. सगळे औषध आपण यांच्याकडूनच घेतो.
या पूर्ण शेतीचं खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन आमचे फारुख भाई पाहतात. पाणी व्यवस्थापन कसं आणि रमजान महिन्याचे एवढे कठोर उपवास सुरू असताना सुद्धा शेतीचे सगळे कामं फारुख भाई आणि समीर भाई यांनी केले. तर मी फारुख भाईंना विनंती करतो का तुम्ही आपलं कामाचं व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन याबद्दल थोडंसं मार्गदर्शन आपल्या शेतकऱ्यांना करावं.
तर माझे नाव फारुख मैनुद्दीन पठाण. आमच्या बोरला फक्त 1-1.5 इंच पाणी आहे आणि सिंगल फेज मोटर आहे. ती डीम आल्यानंतर बी भरणं चालू राहतं आमचं आणि फुल लाईट आल्यानंतरही भरणं चालू असतं. तर आम्ही जेवढं कॉकला आमच्या प्रत्येक याला कॉक आहे आणि त्याला 10-10 गुंठे एका टायमाला आमचं भरणं होतं. तर आम्ही ते कॉक बदलीत राहतो फक्त. जेवढ्या सऱ्या भरल्या तेवढ्या आम्ही बदलीत राहतो. तर अशा प्रकारे आम्ही पाण्याचं नियोजन करतो.
भाई, तुम्ही उपवास धरलेले होते आणि उपवास धरलेला असताना सुद्धा याचं फवारणीचं व्यवस्थापन म्हणजे फवारणीची कामे आणि इतर कामे सुद्धा, ही शक्ती, ही एनर्जी आपल्याला कुठून मिळाली?
हो. आपल्याला काहीतरी करायचं म्हणजे आपल्याकडं म्हणजे काहीतरी करायचं म्हणल्यावर मग कष्ट करावंच लागेल. आणि शेतीमध्ये लक्ष दिलं तर फायदा 100% होतोच.
आणि निश्चितच ज्यावेळेस एखाद्या ध्येयाने आपण प्रेरित झालेला असतो आणि जर ते काम मनापासून करण्याची जर तयारी असेल आणि तो उपवासाचा काळ, मग ते काम करण्यासाठी एक आध्यात्मिक पाठबळ सुद्धा पाठीशी लागतं आणि ते पाठबळ त्यांना त्या उपवासात मिळालं आणि खऱ्या अर्थानं त्यातूनच या ठिकाणी हे परमेश्वराचं दर्शन या ठिकाणी त्यांना झालं. निश्चितच भविष्यात सुद्धा या शेतीशी प्रामाणिक असणाऱ्या, कृषीनिष्ठ असणाऱ्या ही जी पठाण कुटुंबीय आहे यांच्याबरोबर काम करायला आम्हा सर्वांना आवडेल आणि यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या Maungiri Krushi deepak तसेच कोपरगाव, राहता, श्रीरामपूर आणि सिन्नरमधील सर्व प्रगतशील शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा.
मी सुद्धा या शमशेरबाईचा नेहमी सल्ला घेतो शेतीमध्ये. पण शमशेरबाईचं शेतीमध्ये कावळ कष्ट त्यांचे बंधू करतात, पण ते मार्गदर्शन करतात. तर तरुणाने सुद्धा थोडं थोडं त्याला पाणी असलं का ड्रीपवर शेती केली तर 100% शेती आपली सक्सेस होती. आणि इथून पुढं लोकसंख्या वाढली, लोकसंख्या अभावाने जमिनी कमी झाल्या, जमिनी कमी झाल्यामुळं तर भाजीपाला किंवा शमशेरबाईने आता जे झेंडूचा प्रयोग केला हे त्याच्याशिवाय आता पर्याय नाही. पण आता शमशेरबाईचं पहिली पट्टी 6 लाख रुपये आल्यानंतर मला सुद्धा अचंब झाला तर शमशेरबाई मला कोथंबीर करायला लावली 2 एकर, तर त्याचे चांगले पैसे करून दिले त्यांनी. 3 लाख रुपये झाले कोथिंबीरचे 2 एकर कोथिंबीरमध्ये. पण शमशेरबाईंना तिथं 1.5 एकर झेंडू लावले, तिची पहिलीच पट्टी 6 लाख रुपये आली.
त्यासाठी आपण मौनगिरवाल्याचं मार्गदर्शन तुमच्याकडून चांगलं आहे. मौनगिरवाल्याचं मार्गदर्शन आपण घेत जावा तरुण वर्गांनी. आणि थोडंसं भाजीपाल्याकडे वळताना एकाने जर कोणी सोयाबीन केले सर, सोयाबीनकडे वळतात, कोणी कांदे केले कांदेकडे वळतात. तर 2 एकर जमीन असली भागली 4 पीक करीत जावा. म्हणजे एकात फर्स्ट मायनस झालं, एकात सक्सेस होतो माणूस. तर आपण काय करतो, 2 एकर कांदे तर कांदे करतो, मग अर्धा एकर 1 एकर कांदे करावा, 1 एकर अर्धा एकर टमाटे करावा, अर्धा एकर झेंडू करावा, भागीली शेती करावा. एका पिकामध्ये सक्सेस नाही झालं माणूस इंटरेस्ट खलास होऊन जातो. त्यासाठी आपण छोट्या शेतकऱ्यांनी भागली शेती केली तर 100% माझा अंदाजे माणूस टिकून राहील.
आणि दुसरा एक महत्त्वाचा सांगायचा विषय असा आहे का, आम्ही पहिले घरामध्ये ना एक आम्ही भाऊ भाऊ बसतो आणि कोणतं पीक करायचं ते ठरवतो आणि मग ते सीझनमध्ये चालल नाही चालल, मग परत भाऊंची भेट घेतो. मौनगिरीमध्ये गेलो तर बा आमचं असं असं आहे, आता आम्हाला वाटतं बा झेंडू करावा उन्हाळ्यामध्ये तर तग धरील का, आम्हाला वाटतं टमाटे करावा, आम्ही यांचा सल्ला घेतो आणि मग यांचा सल्ला आम्हाला आल्याच्या नंतर मग आम्ही त्या पद्धतीने तयारी करतो. आता याच्यानंतर बी आता समजा ते 17-18 कुडे याचे झाले का, त्याच्यानंतर काय करायचं काय नाही करायचं, हेच मल्ची पेपर ठेवायचं चालेल का नाही चालेल, हे पण 100% आम्ही यांनाच विचारणार.
या ठिकाणी हा झेंडू निघाल्यानंतर 2 ते 3 पर्याय आपल्या पुढं आहे. फारुख भाईचं म्हणणं आहे आपल्याला डांगराचं पीक करायचं, तर ज्यावेळेस हा झेंडू संपत येईल त्यावेळेस या झेंडूचं खोड तसंच ठेवून वरती झाडं आपण कट करणार आहोत, का जेणेकरून जमिनीत असणाऱ्या हानिकारक सूत्रकृमीसारख्या ज्या किडे असतात त्याचं पूर्ण नियंत्रण या ठिकाणी झेंडू ही पीक करीत असतं. आणि त्याच्यामुळे जर फारुख भाईचं नक्की झालं तर आपल्याला डांगर करायचे तर एका आड एक सरी आपण या ठिकाणी डांगराची लागवड करू शकतो.
आणि टोमॅटो जर करायचं वाटलं तर
तसेच टोमॅटोचे जर बाजार हे जर 100 रुपये कॅरेटच्या आसपास जर असेल तर निश्चितच आपण या ठिकाणी माझा आग्रह मग तुम्हाला टोमॅटो करणे असं राहील.
टोमॅटो.
परंतु पिकाच्या फेरपालटीसाठी वेलवर्गीय पिकं असतील किंवा टरबूज खरबूजसारखी जी पिकं असतील, टोमॅटो असतील, तर निश्चितच त्याला झेंडूनंतर ही जर पिकं केले तर उत्पादन खर्चातही बचत होते आणि त्या पिकाच्या चांगल्या गुणवत्तेतून उत्पादनातही वाढ होत असते. तर हे एक फेरपालटीसाठी झेंडू हे एक आपल्यासाठी सर्वोत्तम पीक आहे.